Audio Jungle. Audio Jungle.
Sneha Mayur Munde. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बरेच वर्ष काम करत आहे. आमचे उमेदवार संतोषभाई बैलमारे, ते राष्ट्रवादी पक्षांमधून जिल्हा परिषदसाठी उमेदवार आहेत आणि सावरोळी सावरोळी पंचायत समितीमधून प्रमिला ह्या उमेदवार आहेत. हे दोघी सुशिक्षित उमेदवार आहेत. ह्यांनी सर्वांसाठी बरीच कामं केलेली आहेत. हे उमेदवार नसताना पण कामं केली आहेत. ते आत्ता पण त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये सरपंच या पदावरती आहेत आणि ते त्यांच्या गावामध्ये कामं करतात. गाव सोडून पण ते त्यांच्या पक्षाचं आणि सर्वांचा पक्षामध्ये नसतील तरी पण त्यांचा विचार करून सगळ्यांची कामं व्यवस्थित करतात. म्हणून ह्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या. घड्याळ आणि मशाल.